अजय कुमार यांचा चौथ्यांदा मोठ्या फरकानं विजय झालेला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आम्ही गोंदवलेकर भाऊंच्यासाठी गेले वीस ते पंचवीस दिवस भावना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत होतो व सर्व हे जे टीम आहे यांनी घरोघरी जाऊन भाऊंचा प्रचार कमळ हे चिन्ह चिन्ह हे केलेलं आहे आणि भाऊंना गोंधळेकरांनी आठशे आणि अठरा मतानं लीड देऊन भाऊंना विजयाच्या ह्याच्यात आणलेला आहे मान खटाव विधानसभेच्या निमित्तानं आज कार्यकर्ते हे आज एक तेवीस तारखेपासून आज रात्रंदिवस काम करण्याचे सर्व कार्यकर्त्यांनी एवढी परक कष्टा घेतली तो घरी घरून जाऊन महिलांसाठी सबलीकरण पंधराशे रुपये तुम्हाला शासन देत आणखीन दोन हजार रुपये पुन्हा परत फुकट राशन मिळत अशा पद्धतीचं एवढं मोठं जर सरकार काम करीत असलं तुम्हाला गावाच्या नदी अडचणी प्रत्येक ठिकाणी शासन करीत असत त्या निमित्तानं कि गावानं एवढं मोठं सहकार्य केलं आणि सर्व कार्यकर्त्यांनी छान पायके सहकार्य करत भाऊनी त्यांना चौकार मारणार आहे आणि भाऊ भाऊ षटकार मारणार आहेत तोपर्यंत मी भाऊच्या बरोबर आहे षटकार मारल्यानंतर भाऊच्या बरोबर आशन ह्या एवढं दोन शब्द बोलून माझे कुमार गोरे कुमार गोरे हा तुम्ही आगे बरोबर जय भाऊ आगे बरोबर